युगंधरा तू वसुंधरा तू दुर्गा तू दामिनी. आवर्तन हे तरी दुःखाचे कसे तुझ्या मागुनी, कसे तुझ्या मागुनी. निरांजनी तू देव्हाऱ्याची मांगल्याचे तोरण तू, दारा पुढच्या रांगोळीचे नित्य जाहली अंगण तू. तुझी थोरवी इतिहासाच्या आजही पानोपानी. आवर्तन हे तरी दुःखाचे कसे तुझ्या मागुनी, कसे तुझ्या मागुनी.
पुरुषांच्या तुलनेमध्ये स्त्री ही कायम दुय्यम, दुबळी, कमी प्रतीची असा एक अपसमज आपण सगळेच समाजामधले आपल्या मनाशी अगदी खूण गाठ बांधल्यासारखे घेऊन वावरत असतो, बोलत असतो. स्त्रीला आपण विनोद विषय ठरवतो. या मालिकेमधली स्त्री, विशेषतः स्त्री अधिकारी पोलीस खात्यातल्या, या मात्र आपल्या सगळ्यांचा हा अपसमज दूर होईल अशी कामगिरी करताना आपण पाहणार आहोत. तेव्हा थोडा वेळ गमती करता हे ठीक आहे, मनोरंजनाकरता ठीक आहे, परंतु स्त्रीच्या कर्तृत्वाविषयी शंका घेणं, तिच्या शहाणपणाबद्दल शंका घेणं, विद्वत्तेविषयी शंका घेणं, हे आपण सगळे कधी थांबण हे आपण सगळे कधी थांबवणार आहोत का कधीच नाही? विचार करायला हवा ना.
Sir.
हं, या. Deshmukh madam,
Yes sir.
हवालदार मुलाणीला विचारा काय कुठवर आलाय तो सचिन पवार?
सर मगाशी फोन लावला होता साधारण तासाभरापूर्वी, ते त्याच्या गावात पोहोचत होते.
हं. बरं. लावा लावा पुन्हा फोन लावा, बघा कुठवर पोचलाय ते.
Okay sir. Thank you sir.
हॅलो, हां मुलाणी, अहो काय झालं, कुठपर्यंत आला तुम्ही? बरं बरं बरं, आला का घरी तो? ओके ओके ठीक आहे. अं, घेतलं त्याला ताब्यात तुम्ही? ताब्यात घेतलं का तुम्ही त्याला? अहो सर विचारतायत कुठपर्यंत आलात म्हणून. ओके ओके ठीक आहे, ठेवा. सर ते त्याला घेऊन निघालेत दोघं जण तिकडून, एक दहा पंधरा मिनिटात पोहोचतो म्हणालाय.
हं. ठीक. बरं, रणदिवेनं जरा आत पाठव. कुठे गेलेत ते?
ते सायबर सेलला गेलेत.
ठीक आहे, एक पाच दहा मिनिटानंतर आत या आणि तुमचा मोबाईल घेऊन या. हं?
आधी
हं.
सर सचिन उभा राहा.
देवीबाई, देशमुख मॅडमना बोलवा. मुलाणी, तुमच्या कामाला जा. हं. नाव काय तुझं?
सचिन
बापाचं नाव आठवत नाही का रे?
सचिन दामू पवार,
कोण गावचा?
शिवापूर.
या गावात केव्हापासून?
जन्मापासून.
वय?
बाईस.
घरी कोण कोण असतं?
आई आहे, दोन धाकटे भाऊ आहेत आणि एक बहीण आहे.
बहिणीचं वय?
सोळा.
आणि दोन्ही भावंडांची?
एक आहे अठराचा आणि दुसरा आहे बाराचा.
बाराचा. बाबांचं काय?
वारले.
कधी?
आता काही ते साल लक्षात नाही.
बाप कधी वारलाय साल लक्षात नाही रे तुझ्या? काय लक्षात काय मग? काय करायचं बाप? का ते लक्षात नाही?
हा आहे ना, शेती करायची.
आई आई काय करायची? शेतीच करायची का दुसरं काय?
आई पण वडिलांसंग शेतीच करायची.
मग तुम्ही तिघं चौघं भावंड काय करायचं?
आम्ही समजा शाळेत जायचो आणि वेळ मिळेल तसा आई बापासंग शेतीची कामं बी करायचो.
आता शेती कोण करतं का?
कोणीच नाही, परवडत नाही साहेब. मोलाचं माणूस घेऊन अंगावी ती शेती.
मग
मग काय नाही, आम्ही येणे करून घेतली जमीन आणि हळूहळू गुंठ्यावर विकत असतो. मेन रोड टच आहे ना, शेती करण्यापेक्षा येणे करून विकणं कधी केव्हा बी पाहिजेतच साहेब.
जमीन एन ए करून घेण्याचा निर्णय कोणाचा?
मीच घेतला. आता घरात सगळ्यात मोठा मीच आहे ना, आणि आईला आणि बाकी भावंडांना काय कळतंय त्यातलं. आई पहिलं पहिलं नका म्हणाली, नंतर जसं जसं पैका मिळायला लागला तशी एकदम गप झाली.
म्हणजे आता काय थोडक्यात तुम्ही सगळे सधन शेतकरी झालात तर, ते पण शेती न करता.
हा साहेब, म्हणजे आता एकर बिकर काय नाही, एकदम फुटावरीच जमीन विकतो आम्ही. बरं साहेब, मला तुम्ही इथं कशा पायी बोलावलं, काही लक्षात येईना, काय गडबड?
सांगतो सांगतो तो.
सर, काम झाले, जरा येत आहे का?
मॅडम बंद करा,
सर.
आधी कॉन्टॅक्ट्समध्ये जा.
Yes sir.
हा सचिन पवार जो माझ्यासमोर बसलाय त्याचं नाव काढ. आता मेसेजेस बघ, M M S S, WhatsApp सगळं बघ. यात या सचिनच्या नावे असलेल्या मोबाईलवरून पाठवले गेलेले, त्यात रितेश आगलावेला पाठवलेले मेसेजेस, व्हॉट्सॲप किंवा एम एम एस एस बघ.
Yes sir. आता फक्त डी पी मिळतो का ते बघतो.
डी पी नसेल तर त्याचा मोबाईल नंबर कन्फर्म करा आत्ताच. ते झालं की डी पी आहे काय नाही काय, काय फरक पडणार आहे. इतर मित्रांची माहिती हा देईलच.
नाही सर, याने डी पी त्याचा नाही टाकला त्यांनी, बट रितेशचा आहे.
रितेशला आलेल्या मेसेजेसमध्ये, व्हॉट्सॲप्समध्ये किंवा एम एम एस एसमध्ये बघ. त्याचा डी पी नसला तरी नाव आडनाव मिळेल रितेशच्या कॉन्टॅक्ट्समध्ये.
येस.
तो नंबर फक्त या भडव्याचाच आहे ना, तेवढं कन्फर्म कर.
Oh my God sir.
सर, पहिल्यांदा दोघांनी रेप करताना ना दोन्ही कानातले डूल आहेत आणि नंतर तिघं रेप करताना एका कानातलं डूल दिसत नाहीये. याचा अर्थ झटापटीत नक्कीच ते डूल पडलं असावं.
चला, या भडव्याचा मोबाईल नंबर तुझ्या मोबाईलवर नोट करून घे आणि ज्यांना ज्यांना त्यांनी हे एम एम एस क्लिपिंग्स पाठवले त्या सगळ्यांचे मोबाईल नंबर्स नोट कर एका कागदावर.
Yes sir.
एक कॉपी माझ्याकडे ठेवा, एक कॉपी तुमच्याकडे.
Avartan.
रणदिवे, बाकीच्या पाहुण्यांना घेऊन येण्यासाठी दोन दोन जण पाठवा प्रत्येकाकडे. त्यांना म्हणावं एकत्रच जा सगळे. देशमुख मॅडम. हम्म तर तू म्हणत होतास तुला आम्ही इकडे का बोलवलं? हम्म
हा साहेब, म्हणजे काय ते कारण काय ते कळना.
रितेश आगलावे, सरपंचाचा पोरगा, त्याची तुझी ओळख होती का रे? का मैत्री होती? आणि मैत्री असेल तर ती कधी झाली, कुठे भेटला तो, तुमची मैत्री वाढत कशी गेली, ही सगळी माहिती हवी आम्हाला.
मैत्री अशी नाही, पण ओळख होती. आणि ओळख बी काय मॅडम किती जवळ आणताय ते मोबाईल, काय करायचं ते लांबून शूटिंग करा की.
फालतू प्रश्न विचारायचे नाही का? साहेब विचारतायत तेवढ्याच प्रश्नांची उत्तर द्यायची. जास्त आगाऊपणा केलास ना तर गाठ पोलिसांशी आहे.
पण मॅडम मारताय कशा पायी?
तोंड फक्त उत्तर द्यायला उघडायची, फालतू प्रश्न दिला नाही. शी.
रणदिवे, तर मैत्री अशी नव्हती पण ओळख होती. ओळख होती पण असं म्हणताना तू मगाशी थांबलास, बरोबर? म्हणजे ओळखीबद्दल तुला आम्हाला आणखीन काहीतरी माहिती द्यायची होती. बोल बोल, काय बोलायचं होतं तुला?
दोन तीन वर्षापूर्वी रितेशच्या एका मित्रांनी आमची ओळख करून दिली आणि मग त्यानंतर आमच्या भेटीगाठी सुरू झाल्या, गणपती, दिवाळीत, जत्रेत गावच्या. पण आमची भेटीगाठी गावच्या बाहेरच व्हायच्या. कधी कधी तो पण आमच्या तालुक्याच्या गावाला भेटायला यायचा आम्हाला.
रणदिवे,
आणि आम्ही त्यांच्या गावात जाऊन त्यांना भेटायचो.
हम्म. किती जण होते तुमच्या या मित्रमंडळात?
आमच्या मित्रमंडळामध्ये एक मिनटं साहेब.
चल भडव्या, मुलाने थांबा इथं. मुलाने उघडा. रुमाल आहे का तुझ्याकडं? अरे रुमाल आहे का? काढ. ते बैलासारख्या माळ्या घातल्यात ना गळ्यात, टाक्यात. अरे टाक ना. साहेबांकडे जमा कर आणि पावती करायला सांगा.
Okay sir.
खाली बस, खाली बस. जेवायला बसला का रे भडव्या? हागायला बसतो तसा बस. हलू नको रे, नीट बस, नीट बस ना, नीट बस. अरे मारायला अवघड पडते बाबा जरा, नीट बस रे. मला ना मारायला अवघड पडते रे बाबा. इकडे इकडे मैदानात ये, नीट बस. माईच खाली बघ.
हे काय अकरीत घडलं आपल्या घरात देव जाणे. त्या फडके मास्तराच्या नातीचा डूल गावला आपल्या घरात त्या पोलीस बाईला, आणि एक वाहन त्या नदीच्या काठी गावली त्या पांडुरंगाला. काय गडबड आहे काहीच कळना.
कायला कळायला पाहिजे, आपला काय संबंध आहे?
अहो, संबंध कसा नाही म्हणताय तुम्ही? हा, त्या पोरीचा डूल आपल्या घरात गावला ना पोलिसांना, मग तुम्ही संबंध नाही कसा म्हणताय?
राधा, तुला वाटतं तू लय शेणी बाई आहे, पण तू एक नंबरची गाढव बाई आहे. पोलीस लोक लय डेंजर असतात. एखाद्याला खोड्यात अडकवायचं ठरवलं ना त्यांनी तर काय बी करून आणि कुठनं बिन कसा ठास ते सांगता येत नाही.
ए उभा राहा, उभा राहा. अंगठेधर, अरे अंगठेधर म्हणलं ना, असाच उभा राहा बाई, बाई लागत. अंगठेधर वाकायचं नाही रे.
आवर्तन.
ताट गुडघे, उभा राहू नको. अंगठेधर गुडघे ताट म्हणलं ना, राहा असाच उभा महिनाभर भाडवे. धूळ बोलो.
मला तर एक आता संशयच यायला लागलाय. आपल्या घरात गावल्याला तो डूल आहे नाही पंचनाम्यातला, तो ती पोलीस बाई आधीच चौकीतनं घेऊन आली असेल आणि आपल्याला इकडं बोलण्यात गुंतवून हळूच आपल्या खोलीत टाकला असेल. मला तर आता खात्रीच पटायला लागले बघ त्याची.
पण मी म्हणते ते पोलीसवालं आपल्याशी यो खेळ खेळतीलच काय आला?
अगं परवा नाही का सांगितलं मी तुला, ही राजकारणातली लोक काय बी करू शकतात. मला तर आता खात्रीच वाटायला लागली बघ. आमच्या पक्षातली माझ्या विरोधातली काय हलकट माणसं आणि विरोधी पक्षातली माणसं एकत्र येऊन शाने गावभर सगळा बॉम्बाबॉम्ब करायला लागल्यात बघ.
अहो, मसनात जाऊ दे हो तुमचं राजकारण, मला काही घेणं देणं नाही त्याच्याशी. माझा पोरगा गेला, तो डूल, ती वाहन आणि गावभर संशय. मला तर जीव नकोसा झाला. घेणं न देणं आणि कंदील लावून येणं.
सर, दुसरी फळी पाठवा. Yes sir.
या मालिकेमध्ये प्रातिनिधिक स्वरूपात अतिशय गलिच्छ असं संपत्तीचं प्रदर्शन करणारा आणि शेती न करता शेती करतो असं सांगणारा असा जो समाज आहे त्याच्याकडे आपण कुठल्या चष्म्याने पाहणार आहोत आणि त्याचबरोबर उरलेल्या शेतकऱ्यांच्याकडे कोणत्या सहृदयतेच्या चष्म्यातून पाहणार आहोत ह्याचा आपण गांभीर्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे.